नमस्कार, S News Maharashtra आपल्या सर्वांचे स्वागत. ठाणे जिल्हा परिषदेची कृषी विभागाच्या वतीने नव्वद टक्के अनुदानावर देण्यात येणाऱ्या तूर बियाणांचा प्रचार प्रसार, शेतकऱ्यांना लाभ. ठाणे जिल्हा परिषदेच्या कृषी विभागाच्या वतीनं सेस अंतर्गत देण्यात येणारे नव्वद टक्के तूर बियाणांची पत्रकार संजय कांबळे यांच्याकडून जोरदार प्रचार प्रसार मोहीम राबवण्यात आली असून यामुळे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांनी याचा लाभ घेतला आहे. जिल्हा परिषद सेस योजना कृषी निविष्ठांचा पुरवठा करण्याअंतर्गत तब्बल नव्वद टक्के अनुदानावर तूर बियाणे कल्याण पंचायत समिती येथे उपलब्ध झाले होते. या वाटपाचा शुभारंभ कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये यांच्या हस्ते झाला होता. यावेळी कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे, पत्रकार संजय कांबळे व तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. हा लाभ तळागाळातील गरीब गरजू शेतकऱ्यांना मिळावा अशी अपेक्षा कृषी अधिकारी व गटविकास अधिकारी यांनी व्यक्त केली होती व तसे प्रयत्न करावेत अशी विनंती पत्रकार कांबळे यांना करण्यात आली होती. त्यानुसार त्यांनी याची प्रचार प्रसार प्रसिद्ध केली. इतकेच नव्हे तर ठाकूरपाडा येथील आदिवासी शेतकरी गणपत लुका हिंदोळे यांच्या शेताच्या बांधावर जाऊन त्यांना तूर बियाणे दिले. असेच बियाणे मांजर्लीचे शेतकरी बाबू गायकर, संजय घारे, नकलू घारे, वाघेरापाडा येथील तुकाराम हिंदोळे इत्यादी शेतकऱ्यांना दिले. या अगोदर देखील पन्नास टक्के अनुदानावर आलेले भात बियाणे तालुक्यातील अनेक शेतकऱ्यांना दिले. त्यांच्या या सहकार्याबद्दल ठाणे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, कल्याण पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संजय भोये, कल्याण पंचायत समितीचे कृषी अधिकारी बाबासाहेब शिंदे, एस एस संत आदींनी त्यांचे आभार मानून शुभेच्छा दिल्या. S News Maharashtraसाठी संजय कांबळे, सहसंपादक.
इथं मी सगळे बांधावर तुरी लावायचं आहे. मी लावलेत नाही हे, पण लावायचे आहेत अजून बाकी.
बियाणं शासनातर्फे मिळाले नव्वद टक्के अनुदानावर.
हां, हो. हां.
मग तुम्हाला अजून शासनाकडून काही मदत मिळायला पाहिजे?
बघू ना काय भेटलं ते आता घ्यावं, भेटले तर घ्यावं ना.
तुमची साथ आमची. S News Maharashtra चॅनलला लाईक करा व सबस्क्राईब करायला विसरू नका.